Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हो, आगामी निवडणुकीच्या संदर्भात कशा पद्धतीचं भाजपाचं नियोजन राहणार आहे? महायुती म्हणून निवडणूक लढणार आहात का, काय सांगा?
नाही, भारतीय जनता पार्टी देशभक्तांचा पक्ष आहे. विकास कामांच्या आधारित आम्ही निवडणुका लढत असतो. आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये महायुतीचं सरकार देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि दोघंही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली विकासाचे अनेक कामं करतोय. आमच्या धोरणाप्रमाणे धुळे जिल्ह्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीचे 5 पैकी 4 आमदार, म्हणजे टोटल 6 पैकी 5 आमदार भारतीय जनता पार्टीचे. भारतीय जनता पार्टी हे महायुतीला मानणारी भारतीय जनता पार्टी प्रत्येक तालुक्यामध्ये आणि नगरपालिका क्षेत्रामध्ये, विशेषतः आता नगरपालिका सुरू झाल्या, तिथल्या तिथल्या नेतृत्वाला आम्ही जबाबदारी दिली आहे. तिथल्या स्थानिक परिस्थितीत पाहून शक्य असेल तर महायुतीमध्येच लढलं पाहिजे असा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि जिथे खूप अडचणी होतील तिथे आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू आणि म्हणून महायुतीला प्राधान्य आमच्याकडनं आहे. जिथे शक्य नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत होतील आणि सर्वीकडे महायुती भाजपचाच तिथे झेंडा हा सगळ्या नगरपालिकांना होईल, किंबहुना 100% हे सीट आमचे निवडून येतील असा विश्वास.
किंवा येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुका आणि इतर निवडणुका यामध्ये आपण साधारण धुळे जिल्ह्यामध्ये किती जागा जिंकू किंवा आपलं वर्चस्व राहील?
मागच्या वेळेस आपल्याला माहिती आहे की शिरपूर नगरपालिका, शिंदखेडा नगरपालिका, दोंडाईचा नगरपालिका या तिघांवरही भारतीय जनता पार्टीचंच नेतृत्व एकतर्फी होतं. जवळपास 95% आमच्याकडे तिथे सीट होती. आता नवीन आपली ही जी आमची साक्रीमधली पिंपळनेर ही नवीन नवीन नगरपंचायत झालेली, तिथे देखील मोठी टीम आमची आणि तिथे देखील आम्हाला यश मिळणार आहे. मला खात्री आहे की महायुती आणि त्याच्यामधनं भाजप यांना 100% यश मिळणार.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.